लाडाची माझी मैना, लाडाची माझी मैना, बैती शोभती शोभती चंद्रकोर. अशा शोभतो म्हणी बाई, असं शोभतो म्हणी बाई. इथं काय सोन्याचा सोन्याचा पोयहार. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा. शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याल नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान बाग भरी नाना परी. लाडान कौतिकान, लाडान कौतिकान, बाई माझी ग, माझी ग मोठी झाली. बाई माझी ग, माझी ग मोठी झाली. बाई ती परया परया घरी गेली. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा. शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याल नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. लाडाची बाई लेक, लाडाची बाई लेक, लाडाची म्हणी लेक, नांदया गेली बाई. अशी बोलन तिची आईन बांधून देऊ काई. चाल सैना, चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा. शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याल नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान बाग भरी नाना परी, मोत्यान बाग भरी नाना परी.